हमाल मापाडी युनियन संघटनेचे अध्यक्ष यांनी शेतकरी मजुरी वाढबाबत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर पोलीस स्टेशन प्रांत कार्यालय यांना निवेदन देण्यात आले की 16 तारखेला शेतकरी मजुरी वाढबाबत हमाल मापाडी युनियनने काम बंद आंदोलन ठेवले असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे कामकाज बंद राहील. मात्र सभापती व सचिव यांनी बाहेर गावाचे हमाल मापाडी बोलावून बेकायदेशीररित्या कामकाज सुरू केल्याने संतप्त हमाल मापाडी युनियनने आंदोलनाचे हत्यार उपसले. यावेळी निवेदन देताना अध्यक्ष डॅनी चांदे, सचिव शिवाजी वाडुचकर, उपाध्यक्ष वासुदेव चौधरी, खजिनदार दत्तू जोरावर व हमाल मापाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भरपूर बघ, आमचा त्या गोष्टी विरोध नाहीये. आणि तुम्हाला एवढंच कुळमुंगळ तर मग शेतकऱ्याचं पुरं बघा ना. आज तुम्हाला जर कधी विचार केला तुम्ही चांगला बारीक एक खाजगी मार्केट कमिटी खोललेले. आता खाजगी मार्केट काय रे, आपाची बापाई नाही हो, पण जेव्हा त्यांचा माल खाली पडतो, तुला टायमाला खाली पडतो ना जमिनीवर, मग तो कोण भरतात? ते बाहेरचे मजूर भरतात. मग 10 क्विंटल 5 क्विंटल माल पडतो की 200 250 रुपये घेतले जातात. काय हमाली पडली, काय मापाई पडली ती? खाली पडलेल्या मालाचे 150, 200, 250 रुपये घेतले जातात. 10 10 5 5 10 10 किलोचे. फक्त फक्त फरक एवढा आहे, एवढाच तर तुमची हमाली ही कागदावर येते, तुमची मापाई ही कागदावर येते आणि ती जी उपलब्ध आहे ती तुमच्या याच्यामध्ये येत नाही हिशोबपट्टी, कारण की ती वरतीवर दिली जाते. पण मग बघा, हा आहे का काही खर्च आहे की काहीच खर्च नाही. अरे पण तिथं भरले ना, खाली ढेर पडला, तू भरला ना तिथे जाऊ, तू दिसला नाही का? जा नाशिक जिल्ह्यामध्ये बघा, पडून त्या नाशिक जिल्ह्यामध्ये जाऊन बघा तुम्ही, हजारो ट्रॅक्टर असतात, खाली माल पडतो, खाली माल भरून पुढे आलं की ते फुकट काम करते, कारण त्यांच्या पावतीवर नाही, म्हणजे वरतीवर कसं आपण ते काही करतो ना वरतीवर काही काय 2 नंबर का 3 नंबर म्हणजे हा हा PW पर्यंत चालू आहे भाऊ.